नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अशासाठी आहे की माझ्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये मला लागणाऱ्या काही गोष्टी आहेत ज्या मला घ्यायच्या होत्या, त्या मी आज घेतलेल्या आहेत आणि त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यासाठी गेलेला हा व्हिडिओ आहे. तर त्या वस्तू अशा आहेत की माझा मिक्सर खराब झालेला आहे, तो मी त्याचा ऑप्शनल म्हणून हा एक पिजनचा ज्युसर कम मिक्सर ग्राइंडर घेतलेला आहे, जो मला डीमार्टमध्ये तेराशे साठ रुपयाला पडलेला आहे. तर अगदी कमी जागेत मावेल असा आहे हा कॉम्पॅक्ट साईज. हा एक घेतलेला आहे. त्याच्यासोबतच मी हा घेतलेला आहे ग्रिल पॅन. माझा ग्रिल पॅनसुद्धा खराब झाला होता माझ्याकडचा, तर हा एक घेतलेला आहे जो मला तीनशे ऐंशी रुपयाला पडला आहे डीमार्टला. त्याच्यामुळे माझ्या काही ज्या ग्रिलिंगच्या ज्या रेसिपीज आहेत त्या मला शेअर करता येत नव्हत्या, पण आता इथून पुढे आता पॅन आणलेला आहे तर त्यासुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करीन. त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याचं आपण ओपनिंग करून घेऊयात. बॉक्समध्ये मला हा मिक्सर बेस मिळालेला आहे एक, त्याच्यासोबत हे तीन जार मिळालेले आहेत. हे दोन जार जे आहेत ते फाय हंड्रेड एम एलचे आहेत आणि हा एक थ्री हंड्रेड एम एलचा जार आहे. याच्यासोबत मला हे स्टोरेज लीड दोन मिळालेले आहेत, एक स्ट्रेनर लीड आहे आणि हे दोन ब्लेड आहेत आणि हा एक ज्युसर सिपर आहे अशा प्रकारचा. तर ह्या एवढ्या वस्तू मला ह्या बॉक्समध्ये मिळालेल्या आहेत आणि याच्यामुळे माझी किचनची जी जर्नी आहे रोजची ही थोडी इझी होणार आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.